नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या भागामध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत आषाढी निमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक. खूप झटपट बनवणार आहे मी आणि कशा पद्धतीने बनवणार आहे हेही तुम्ही बघा. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. पुरण बनवून घ्यायचं आहे. इथे मी एक पेला हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही विकतची हरभऱ्याची डाळ आहे आणि पंधरा वीस मिनिटं भिजवून घेतलेली आहे थोडीशी पाण्यात, म्हणजे डाळ छान शिजते. आणि त्याच्यासोबतच आपल्याला सारख्या प्रमाणात साखर घ्यायची आहे. जर कोणाला फिक्का लागला तर थोडी कमी टाकायची साखर. आता मी ही डाळ कुकरमध्ये टाकून देते. स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला हरभऱ्याच्या डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी थोडं जास्त टाकायचं कारण याचाच आपल्याला मसालाही बनवायचा आहे. आता कुकरच्या मी पाच शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण दुसरी स्वयंपाकाची तयारी करू. पुरणाची डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण आता पालक चिरून घेऊ. भज्यासाठी पालक चिरणार आहे मी. इथे स्वच्छ पालक घेतलेला आहे, असा दोन तीन पाण्याने धुवून मस्त ताजा ताजा पालक आहे. आता हा बारीक चिरून घेणार आहे एकदम. मस्त पालकाची भजी बनवायची आहेत आज. खूप छान लागतात हे पालकाचे भजे, फक्त बारीक चिरावं लागते. बघा कसा मस्त बारीक चिरून घेतलेला आहे मी पालक. आता अशाच पद्धतीनं हा राहिलेला पण चिरून घेणार आहे. इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या पण टाकायच्या आहेत भज्यामध्ये. बारीक चिरून घेणार आहे. मिरची तिखट आहे ही, त्याच्यामुळे मी थोड्याच टाकणार आहे. आता त्याच्यासोबतच टाकायचा आहे कांदा. भज्यामध्ये कांदा जास्तही असला तरी छान लागतात भजे. आता मी दोन कांदे टाकून देणार आहे असे उभे काप करून याचे. आता कांदा, हिरवी मिरची हे बारीक कापून घेतलेले पालक त्याच्यामध्ये टाकून देते. मध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान पाणी सुटते. आणि नंतर आपल्याला हे दहा पंधरा मिनिटं तसंच राहू द्यायचं, नंतर भज्याचं भिजवायचं आहे. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटं असंच राहू द्यायचं. ते होऊन राहिलेले आहेत. आता शिजवून घ्यायचं आहे आपल्याला भात. इथे मी दोन वाट्या पाणी टाकून घेणार आहे भातासाठी. गंजातच शिजवणार आहे आज भात. आता तांदूळ घेते स्वच्छ दोन पाण्याने धुवून. एकच वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी याच्यात टाकून देते धुवून घेतलेले तांदूळ आणि थोडंसं मीठ. आता मस्त शिजवून घ्यायचा आहे आपल्याला भात. मस्त भात शिजलेला आहे हे बघा. आता मी याचा गॅस बंद करून घेणार आहे. छान शिजला गंजामध्ये.
पुरणाची डाळ पण झालेली आहे, याचा एक गॅस बंद करून घेते मी. आता कुकर पूर्णपणे थंड होऊ देऊ. कुकर थंड होत आहे तोपर्यंत आता मी कणिक भिजवून घेणार आहे. आता कणकीमध्ये मी मीठ टाकून घेते थोडंसं, जास्त मीठ नाही टाकायचं. जास्त जर कणकीत मीठ झालं तर कणिक अशी आटून येते आणि मग पुरणाची पोळी लाटायला जड जाते. आपण रोजच्या पोळ्याला भिजवतो की नाही त्याच्यापेक्षा थोडं पातळ भिजवायचं आहे आज कणिक. भिजवून घेतलेली आहे इथे मी. इथे आपल्याला याच्यात साध्या पोळ्या टाकायच्या आहेत आणि याच्या पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आहेत. त्याच्यामुळे मी पुरणाची पोळीची कणिक अशी थोडीशी मुरू देणार आहे, म्हणजे छान येतात पोळ्या. भज्याचं भिजवून घेणार आहे. पालक कांदा मस्त त्याला पाणी सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी बेसन टाकून देते आणि थोडंसं जिरं, ओवाही टाकला तरी चालते. आता हे व्यवस्थित हाताने चुरून घेते मस्त. बघा मिठामुळे किती पाणी सुटलेलं आहे पालकाला. याच्यात मी अजून पाणी नाही टाकलेलं. आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित भिजल्या जाते. डाळीचा कुकर थंड झालेला आहे. बघूया डाळ शिजली का ते. मस्त शिजलेली आहे डाळ. आता आपल्याला हे पाणी मसाल्यामध्ये टाकायचं आहे. सगळं पाणी मी काढून घेते. आता पाणी काढून घेतल्याच्या नंतर पुरणाची डाळ मी या भांड्यामध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये आता टाकायची आहे साखर. जेवढी डाळ तेवढी साखर घेतलेली आहे मी, पण डाळ शिजली ना त्याच्यामुळे ती जास्त वाटून राहिली. आता हे व्यवस्थित मिक्स करते. तुम्ही अशा पद्धतीनं नक्की एकदा पुरण करून बघा, करायलाही सोपं आणि खूप पटकन होते. साखर टाकल्यामुळे किती छान पाणी सुटलेलं आहे. आता हे पुरण आपल्याला या चाळणीमधून काढायचं आहे. खाली एक कढई ठेवलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये आता ही चाळणी ठेवली, याच्यामधून काढून घ्यायचं आपल्याला पुरण. खूप झटपट निघते याच्यामध्ये. आता मी थोडं थोडं टाकणार आहे आणि काढून घेणार आहे. असं चम्मचनं फिरवून घ्यायचं. हे बघा मस्त पडते. पुरण निघलेलं आहे चाळणीतून. हे बघा एकदम चोपडं होऊन जाते हे पुरण. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता गॅसवर पुरण शिजायसाठी ठेवलेलं आहे मी. आता दहा पंधरा मिनिटं तरी लागतील याला शिजायला, पण शिजवत असताना असं सारखं चाळ देत राहायचं त्याला, म्हणजे खाली बूड नाही लागत. आता मी पुरण शिजवून घेणार आहे मस्त. तरी किती छान आलेलं आहे. आता अजून थोड्या वेळ शिजवून घेणार आहे मी आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जायफळ. आज मी जायफळ टाकणार आहे फक्त पुरणामध्ये, नाहीतर विलायची टाकतात, पण आज मी फक्त जायफळ टाकणार आहे.
पण शिजलेला आहे. आता मी याला खाली उतरवून घेणार आहे. आता पुरणामध्ये मी जायफळ किसून टाकणार आहे. याच्यामध्ये थोडंच टाकायचं, एवढं नाही टाकायचं. आणि आज मी तुम्हाला मस्त साखरेचं पुरण बनवून दाखवलेलं आहे. याच्या आधी मी तुम्हाला गुळाचंही पुरण बनवून दाखवलेलं आहे. ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता, माझ्या चॅनल व्हिडिओ आहे त्याचा पण. आता एवढं खिसून टाकलेलं आहे मी, करून घेते. होत आहे तोपर्यंत आता मी बनवणार आहे मसाला. आता बनवायचा आहे मसाला, त्यासाठी ती कढई ठेवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे तीन पळ्या तेल. आणि मसाल्यासाठी गरम पाणी पण ठेवलेलं आहे इथे बाजूनी. आता मसाला बनवण्यासाठी इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं खोबरं आहे, एक कांदा, लसण, दोन हिरव्या मिरच्या, थोडा आल्याचा तुकडा आहे आणि थोडंसं जिरं असं मी भाजून घेतलं सर्व आणि मिक्सरला लावून याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तापलेलं आहे. आता तेलामध्ये टाकते जिरं आणि त्याच्यासोबत हे वाटण टाकून देते. आता हे भाजून घ्यायचं छान तेलामध्ये. भाजून राहिलेला आहे मसाला आणि त्याला तेलही सुटलेलं आहे. आता त्याच्यात देणार आहे गरम मसाला, हा घरी बनवून घेतलेला आहे मी काळा मसाला, तो टाकून देते. पोह्याची चम्मच भर आहे. आणि त्याच्यासोबतच टाकायची आहे हळद, थोडीशी हळद टाकलेली आहे. अर्धा चम्मच जिरे पावडर, एक चम्मच धनिया पावडर आणि लाल तिखट. लाल तिखट मी दीड चम्मच टाकणार आहे. तुम्हाला जर लागलं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलामध्ये. आता फोडणी मस्त तयार झालेली आहे. आता त्याच्यात टाकून देते मी हे पुरणाचं डाळीचं पाणी आपण जे काढून घेतलेलं आहे ते. आणि छान याला एक उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर आपल्याला साधं पाणी टाकायचं आहे. बघा मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता हे साधं पाणी मी टाकून देते त्याच्यामध्ये. आपल्याला थोडा पातळच ठेवायचा आहे मसाला, जास्त घट्ट नाही बनवायचा. मसाल्याला उकळी आलेली आहे. आता त्याच्या चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे मी आणि गॅस बंद करून घ्यायचा. मस्त तयार झालेला आहे मसाला आणि छान तर्री पण आलेली आहे त्याला. आता बनवायच्या आहेत पुरणपोळ्या. कणिकही मस्त मुरलेली आहे. थोडीशी कणिक लावून मी आधी थोडी छोटी पोळी लाटून घेणार आहे, नंतर मग याच्यामध्ये पुरण भरायचं आहे. आता पुरण तुम्ही तुमच्या आवडीने भरू शकता, कमी जास्त. कोणाकोणाला जास्त पुरणाची पोळी नाही आवडत. आता हे पॅक करून या वरचं काढून घेणार आहे मी एवढी कणिक ही.
आता हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेतलेली मी. इथे तवाही छान गरम झालेला आहे. आता मस्त भाजून घेणार आहे पोळी. बघा मस्त भाजलेली आहे पुरणपोळी आणि अशाच पद्धतीने मी आता सर्व पोळ्या बनवून घेणार आहे. बघा कशी मस्त छान फुगलेली आहे पुरणपोळी. पोळ्या बनवून झालेल्या आहेत आता पुरणाच्या सर्व. आता बनवायचे आहेत भजे. मस्त तेल तापलेलं आहे, पण भजे काढायच्या आधी मी थोडेसे पोंगे तळून घेणार आहे. मस्त नाचणीचे पोंगे आहेत. भज्याचं जे भिजवून घेतलेलं आहे ते टाकणार आहे थोडासा ओवा आणि काढायचे आता गरम गरम भजे. थोडे मोठेच काढणार आहे मी भजे, छान लागतात खायसाठी. पावसाच्या वातावरणात मस्त गरम गरम पालक भजे बनवलेले आहेत पुरणपोळी सोबत. तर बघा मस्त तयार आहे आपला आषाढीचा पुरणपोळीचा स्वयंपाक. छान भजे आहेत, पोंगे, पुरणपोळी, भात, मसाला आणि तूप. अशा पद्धतीने मी तयार केलेला आहे झटपट पुरणपोळीचा स्वयंपाक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.